चला तर फ्रेंड्स, आज आपण मस्त असं खारं वांगं बनवणार आहोत. हिरवं वांगं पण म्हणू शकता तुम्ही याला, पण हे खूप जास्त चविष्ट झालं होतं. तुम्ही नक्की अशा पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून बघा. तर बघा, या ठिकाणी मी मस्त अशी कोवळी छान वांगी घेतलेली आहेत. आता ती वांगी आपण अशा पद्धतीने स्वच्छ करून घेऊयात. आता वांगी आणल्यावर मी 10-15 मिनटं मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवली होती, थंड पाण्यामध्ये, कारण वांग्यावरती औषधाचं प्रमाण जास्त असतं, त्या औषधाचं प्रमाण कमी होतं मिठाच्या पाण्यात भिजवल्यामुळे. म्हणून मी या ठिकाणी वांगी 10-15 मिनटं मिठाच्या पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती आणि ती अशा पद्धतीने स्वच्छ करून बघा, वांग्याला असे कट मारून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व वांग्यांना आपण अशाच पद्धतीने कट मारून घ्यायचे आहेत आणि वांगी मिठाच्या पाण्यामध्ये परत एकदा भिजवून ठेवायचे आहेत, जोपर्यंत आपला मसाला तयार होतोय तोपर्यंत. तर बघा, या ठिकाणी मसाला तयार करण्यासाठी, वाटण तयार करण्यासाठी मी आलं, लसूण, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर ओलं खोबरं घेतलेलं आहे. आता साहित्य मी सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आता ते सर्व साहित्य आपण पहिल्यांदा मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने. नंतर त्याच्यामध्ये मी या ठिकाणी भाजीची एक पळी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून. तर आता वाटण व्यवस्थित वाटून झाल्यानंतर आता त्याच्यामध्ये मीठ, 1 चमचा मीठ, 1 चमचा, अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, त्याचबरोबर धना पावडर पण मी घातलेली आहे. आता ते सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण एक साईडला काढून घ्यायचं आहे. आपलं वाटण व्यवस्थित तयार झालेलं आहे. बघा, आता आपण हे वांग्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सर्व वांग्यांमध्ये हे वाटण भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दाबून दाबून आपल्याला छान वांगी भरून घ्यायची आहेत व्यवस्थित. तर पहा, या ठिकाणी आपण वांगी व्यवस्थित सगळी भरून घेतलेली आहेत. आता एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल थोडंसं जास्त घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जिरे आणि कोथिंबीर, कढीपत्त्याचं फोडणी द्यायची आहे आणि वांगी तेलामध्ये सोडायची आहेत आणि व्यवस्थित एक 5 मिनटं आपल्याला ते परतून घ्यायचे आहेत तेलावरतीच. वांगी एक 5 मिनटं आपल्याला छान परतून झाली की त्याच्यावरती थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ चेक करून घालायचं आहे तुमच्या चवीनुसार, कारण मीठ आधी पण आपण घातलेलं होतं वाटणामध्ये, त्याच्यामुळे मीठ चवीनुसार आपल्याला घालायचं आहे. आणि आता बघा, आता ही वांगी एक 10 ते 15 मिनटं आपल्याला अशीच वाफेवरती शिजवून घ्यायची आहेत.
तर बघा या ठिकाणी एक 10-15 मिनटं आपण छान वांगी वाफवून घेतलेली आहेत. तुम्ही बघू शकता वांगी आपल्याला वाफेवरच एक 70 ते 80% शिजवून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता वांगी आपली 70 ते 80% शिजलेली पण आहेत. आता त्या वाटणातलं जे शिल्लक वाटण होतं त्यातलं निम्मं वाटण मी याच्यामध्ये घालणार आहे. तुम्हाला जेवढं मसाला हवा आहे, जेवढी भाजी हवी तेवढ्या प्रमाणात तुम्ही घालू शकता. ते सर्व घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. तर बघा आता ते व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं हळद घालणार आहे. हळद थोडीशी मला कमी वाटली म्हणून थोडीशी हळद घालायची आहे वरून. हळदीने छान कलर येतो वांग्याला म्हणून. आणि थोडंसं गरम मसाला मी या ठिकाणी घातलेला आहे. आता ते व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. वांग्यामध्ये आधी जर न शिजता जर आपण थंड पाणी घातलं तर वांगी थोडीशी कडक होतात आणि खायला अजिबात चांगली लागत नाहीत. म्हणून वांगी एक 80% शिजल्यानंतरच त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं पाणी घाला, थंड घाला, गरम घाला, कसं पण घाला. आणि आता बघा लागेल एवढं पाणी घालून मी एक 10-15 मिनटं वांगी छान शिजू देणार आहे. थोडंसं याच्यामध्ये मी मॅगी मसाला घातला आहे. मॅगी मसाल्याने वांग्याला खूप छान टेस्ट येते. तुम्ही बघा अशा पद्धतीने एकदा ट्राय करून. मी कशाही पद्धतीचं वांगं केलं तरी त्याच्यामध्ये थोडासा मॅगी मसाला घालते, कारण वांग्याला खूप छान चव लागते मॅगी मसाल्यामुळे. आता ते व्यवस्थित मिक्स करून 10-15 मिनटं छान वांगं थोडंसं पाणी आटेपर्यंत आपल्याला शिजून द्यायचं आहे 100%. तर बघा 10-15 मिनटं झालेले आहेत आणि वांगं पण आपलं छान शिजलेलं आहे. आता ते एकदा थोडीशी कोथिंबीर घालून ते मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता वांगं छान शिजलेलं आहे आणि या ठिकाणी मस्त असं छान वांगं आपलं तयार झालेलं आहे. ते त्या ठिकाणी बघा छान आपलं वांगं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता वांगं 100% शिजलेलं पण आहे. तर बघा तुम्हाला पण ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशा पद्धतीचं वांगं एकदा नक्की ट्राय करून बघा. Thank you for watching.